हॅलो फ्रेंड्स, आज काय आहे Mansi?
हॅलो फ्रेंड्स, सोमवार.
आज आहे माझं पशुपती व्रत आणि हे व्रत मी दोन वेळेस केलं, आता हे तिसऱ्या वेळेस करते आणि मानसीने सुद्धा केलंय.
हो, पण मी आत्ता नाही करणार, मी नंतर करणार आहे. कारण की दोघींच्या सोबत म्हटल्यावर खूप घाई होती, कारण की सगळं सेम ताट ते प्लस
हो, आणि कसं वेगवेगळं ताट करावं लागतं, वेगवेगळा प्रसाद बनवावा लागतं, एकत्र पण नाही जमत ना त्यामुळे.
हां, आणि देवघर मोठं असलं का आपण सगळीकडे सामान ठेवू शकतो, पण छोटं असल्यावर आता काय करणार आहे.
आणि पशुपतीसाठी बघा मी काय काय साहित्य घेतलं. हे दही, दूध, पंचामृत, म्हणजे याच्यामध्ये मध, तूप, साखर, दूध असं मिळून टाकलं पाच पंचामृत. त्यानंतर हे दूध आहे, हे हे आपलं काय म्हणतात त्याला, हां धोत्र्याचं फळ आहे, अगरबत्ती, केळी, निरंजनी, हळदी कुंकू, याच्यात एकशे आठ तांदूळ आहे आणि याच्यामध्ये बेल ठेवला आहे माणसाने, फूल, बेल आणि पाणी, तांब्या, आणखी याच्यामध्ये खूप हे होऊन जातं ना त्यामुळे मग.
धोत्र्याचं फळ फळ आहे, हळदी कुंकू, बेल ठेवलाय. हां, काय
आणि मी एकशे आठ पद्धतीची वस्त्रमाळ सुद्धा केली, तुम्हाला मंदिरामध्ये नक्की दिसेल का घालताना देवाला.
तर चला मग आम्ही चाललोय मंदिरामध्ये.
आम्ही मंदिरातून जाऊन घरी आलोय, खूप छान वाटलं आणि गर्दी तर काहीच नव्हती.
हो, पहिल्यांदा असं घडलं की ना पशुपतीला गर्दी नाहीये सोमवार असून पण.
नाही तर आम्ही पहिले जे पशुपती करते केले होते ना व्रत, सॉरी, तेव्हा सुद्धा एवढी गर्दी नव्हती, पण नंतर इतकी गर्दी व्हायला लागली, बापरे, आम्हाला सकाळी साडेपाचला जावं लागायचं मंदिरात. आज आम्ही सात वाजता गेलो होतो तरी पण एवढी गर्दी नव्हती.
हो, पहिले हो, आणि खूप छान निवांत पूजा झाली, फक्त अर्धा तास लागला आज आम्हाला आणि कोणीच नव्हतं.
हम्म
तर आता संध्याकाळी सुद्धा मंदिरात जायचं असतं, म्हणजे पशुपतीचं व्रत केल्यावर दोनदा मंदिरात जायचं, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. तर संध्याकाळी नैवेद्य न्यावा लागतो आणि त्यानंतर दिवे सुद्धा.
हम्म.
तर तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही दिवे ते कसे करणार आहे. तर चला मग भेटू संध्याकाळी.
आता वाजले साडेचार आणि संध्याकाळच्या वेळेस सुद्धा मंदिरात जावं लागतं, त्यासाठी आता आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालोय.
आणि त्यासाठी घरून दिवे करून घेऊन जावा लागतात.
दिवे आणि एक प्रसाद, तुम्ही काही पण गोड प्रसाद नेऊ शकता, मलिदा, शिरा किंवा लापसी, तुम्हाला जे इच्छा असेल तुम्ही ते नेऊ शकता.
हां, आणि प्रदोष टायमात ही पूजा केली जाते, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, चार ते सात मध्ये पूजा करावी लागते.
हा हा
तर आम्ही चाललो आता पूजेसाठी, तर चला मग. हे असे दिवे केलेत.
हे आहे दिवे आणि यामध्ये प्रसाद ठेवलाय मी.
आणि सकाळी जे ताट घेतलेलं होतं ना तेच ताट आता वापस घेऊन जायचंय मंदिरामध्ये.
कारण की हे ताट धुवायला जमत नाही, त्यामुळे असंच ठेवायचं पूजेहून आल्यानंतर. आणि मग तुम्ही जर आता संध्याकाळची पूजा करून आले त्यानंतर धुवायला टाकू शकता.
चला मग आता जाऊयात मंदिरात. बघा स्वीटू सुद्धा मंदिरात आली आहे आणि त्यानंतर ताईंनी दिवे लावले, तिथे लावायचे आता दिवे. आणि आता सुद्धा मंदिरामध्ये कोणीच नाहीये, आम्हीच आहे फक्त.
सकाळी सुद्धा आम्हीच होतो आणि आता सुद्धा आम्हीच आहे.
सकाळसारखीच पूजा करायची आता पण नॉर्मल, पण दही दूध पंचामृत काही नाही, नॉर्मल पूजा करायची. आता सगळ्यात अगोदर दिवे लावून घ्यायचे.
जय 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 जय.
शंकर आरती ओवाळू व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.